नमस्कार हा डॉक्टर शिवाजी शेठ प्रोफेशनल आर्टिस्ट एंड रिसर्च स्कॉलर आज हा हंगा आयला चे स्केम उघड कर जीपीएससी जे स्कॅम चालला कशा चे प्री प्लॅन एक्सपर्ट कमिटी टीम भीत बसून स्कॅम करतात कितीच वर्षा ताजे हो एक्सपोज सामको बऱ्या तर तुमच्या फुडल्या मुखार दाखवता हा कशा धेन जीपीएससी अन्याय करता भानगडी करता पैसे खाऊप चला आणि हो स्कॅम म्हटल्या कोणाक कळना अशा तरेचो असा जी पी एस सीन गोवा कॉलेज ऑफ फायन आर्ट्स खातीर प्रिंसिपल पोस्ट डिक्लेअर केल्लो दोन हजार एकोणीस एडवटाईजमेंट एक वर्स जाले झाले नंतर परत दोन हजार वीसान डिक्लेअर केले दोन हजार एकवीसान केलो दोन हजार बावीसान केले दोन हजार तेविस केले दोन हजार चोवीसान केलो दोन हजार दोन ना केले दोन हजार एकोणीसां जेव्हा पोस्ट केले ॲडवटायजमेंट डिक्लेअर के प्रिंसिपल पोस्ट गोवा कॉलेज ऑफ फायन आर्ट्स इंटरव्ह्यू माझी असलेली जे पॅनल असलेलं त्या पॅनलातली प्रिंसिपल पोस्टा खाती प्रश्न विचारता तुका ओ ए म्हणून कळटा म्हणी म्हणून कळटा आणि फुगडी घालून कळटा का म्हणून म्हणजे पळयात तुम्ही त्या लेवल प्रिन्सिपल पोस्टाक हे प्रश्न विचारताले दोन हजार एकोणीसांची गजा आज एक दोन तीन चार पाच स सात आठ फावटी पोस्ट डिक्लेअर केलो दर वर्ष एक पोस्ट डिक्लेअर करप दर वर्षा प्रिन्सिपल पोस्ट डिक्लेअर करतात की जीपीएससी असे बऱ्या तरेन करता बरे हाताळता बऱ्यात ते रिक्रुटमेंट प्रोसेस करता तर ह्या जाग्याचे जीपीएससी टोटल फेल्युअर असा प्रत्येक रिक्रुटमेंट जे ऍडवटायजमेंट डिक्लेअर जाता एप्लिकेशन फॉर्म भरलो वय ताज्या उपरांत ते चलन घेत घेतात फी घेतात चलनच्या स्वरूपात एक हजार फी दोन हजार घेतली दोन हजार वीसान घेतली दोन हजार एकवीसां घेतली दोन हजार घेतली दोन हजार म्हणजे जॉब कॅपेबल ना रीएडवर्टाज कॅपेबल ना प्रिन्सिपल पोस्टा खाती रीएडवर्टाईज अशा तर करून करून दोन हजार त्रेविस त्यांच्या एडवर्टाईजमेंट नंबर सेव्हन टू थाऊजंड ट्वेंटी थ्री प्रिन्सिपल पोस्ट डिक्लेअर केला टेक्निकल एज्युकेशनाच्या अंडर तातूत जे डिक्लेअर केलेले आसा एप्लिकेशन फॉर्म जे भरपाची आसा ती प्रक्रिया कंप्लीट झाली इंटरव्यू झाली ना रिझल्टू ना दोन हजार चौदा रिएडवटाज जातलो परत रिएडवटाज झाला आता हे एक हजार हा भरले ते गेले खं हे फीज गेली खिजल्ट तुम्ही इंटरव्यू करून तुम्ही म्हणजे हे टोटली हजार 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 घेतात आणि ते खावपाचे भीतल्यासून चालू असतात ये हजार गेलो खूप तो एक रुपये असू दहा रुपया आूर एक हजार असू म्हणजे हे टोटली स्कॅम आसा म्हणजे तुम्ही एक दोन तीन चार पांच स सात आठ फावटी म्हणजे जर हा आठ फावटी अप्लाय केले जर माझे आठ हजार वतले असेचे जीपीएससीचं स्कॅम चालू असा आता पळयात आत। जी पी एस सी प्रिंसिपल पोस्ट डिक्लेअर करताना यूजीसीचे आर आर ला रुल्स एंड रेग्युलेशन एपॉइंटमेंट जो त्याचं क्रायटेरिया आर आर लायता त्यांच्यांनी वेबसायटीचेर डिस्प्ले केला यूजीसीचे रूल्स यू कोर्ट सीचे ऑर्डर्स युपीएससीचे कोर्ट ऑर्डर्स संबंध किती हा कायच कळना त्यांचं कळ जी यूजीसीचे डिक्लेअर करतात यू जी सीचं पेटन वेगळं असा युनाय युनिवर्सिटी ग्रँट कमिशन हा जो पोर्टल असा त्याच्या अंडर जी इंस्टिट्युशनं येता त्याच्या अंडर ज्यो कॉलेजीस येता त्यांचं ते डायरेक्ट दिल्ली पोर्टल जो असा यूजीसी म्हटल्या सी यू सी डॉट यूजीसी सी डॉट इन जो पोर्टल असा यूजीसीचं त्याचे फॉर्म फिलअप करत कर ऑनलाइन ऑनलाइन फिल फिलअप जाता आणि त्याच्यानंतर लास्ट फीज पे करची पडतो फीज पे करना पुढे तो प्रिंट आऊट जाता कंप्लीट प्रोसेस म्हणून इमिडिएटली त्याचे स्कोर येतात आता स्कोर कसं रिसर्च स्कोर मार्क्स मार्क्स तुम्हाला दाखवतात व आीपीएससीच हा वुजीसीचो जीपीएससी प्रिंसिपल पोस्टा खाती आताच रिसेंटली डेट झाली पंचवीस सात दोन हजार पंचवीस प्रिंट आऊट माल पैसे भरल्या नंतर एक हजार त्यांच्या हिक आणि विश्वभारती युनिव्हर्सिटी जी प्रोसेस जो आता असोसिएट प्रोफेसर इन ग्राफिक आर्ट हंड्रेड एड सेवेंटीन पोस्ट डिक्लेअर झाले हंड्रेड एड सेवेंटीन पोस्ट डिक्लेअर झाले तोसेस पहिला कोण करता युजीसी फॉर्म भरतोक आता हातून पळयात हा सेवेंटी सेव्हन माझा रिसर्च स्कोअर झाला प्रत्येक ह्याचे जसे तुम्ही भरतात तसे त्याचा येता येतात स्कोरिंग पॅटर्न असा तिथला स्कोर येतात सेवेंटी फाय कॉलिफाईंग सेवेंटी फाय म्हणजे कॉलिफाईड झालो व्हॅरएज युजीसी पळयात कांच ना जी पी एस सीचे पळयात कांच ना, का ना। जाय तसे पॅटर्न तेंका जाय तसे सिलेक्शन ते करतात हवे आर टी आरटीआय घालून मार्क्स स्कोरींग मागले त्यांच्याकडे काहीच ना कसलोच पॅटर्न ना पण सीचो ते फॉलो करतात तर अशा तरेचे जे क्लियर कट एक्सपर्ट बसल्या भितर समके कसे खाऊया प्री प्लॅन कोणाक कांयच कळूक दिना अशा तरेचे बसलेले असा हो पॅटर्न तेंच्यांनी घालूंकूच जाय या रिसर्च स्कोरचे जे मार्क्स आसा तुका इमिडियेट कळटा तुवें अवॉर्ड्स मेळ्या तुझ्या कॉलिफिकेशन प्रमाणे तुका मार्क्स एवॉर्डसा प्रमाणे मार्क्स एक्सपिरियंसा प्रमाणे मार्क्स एज्युकेशना प्रमाणे मार्क्स हे सगळं जो असा वेगवेगळे प्रोसेस पण हो जीपीएससीचा प्रोसेस चुकीचा असा हजेर कोणेच आक्षेप घेऊ न आतापर्यंत सरकार म्हणतात सी आपल्या काय लागना सीएमात गेले त्या फाऊसलीत म्हटले की सी आपल्याला लागना कशाला तुम्ही गोवा स्टेट स्टाफ कमिशनची हातून घातला कित्याक प्रोसेस जीपीएससी आणि जर सरकारा काय लागणार गोवा स्टेट स्टाफ कमिशनाचे भीतर कियाक घातला ते कियाक रिक्रुटमेंट प्रोसेस करता म्हणजे हा परत स्कॅम आयले म्हणजे खापचं प्रोसेस आता तो मिलजुलके खायेगे असं झालो हंगा क्लिअर कट जीपीएससी चे तुमच्या फुडल्यान इंटरव्ह्यू बाय इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू बाय इंटरव्ह्यू बा फक्त करीत असतात पोस्ट भरिनात आणि अशा तर हे जे, जे स्कॅम चालला पैशाचे आता पैसो कोणाकडे वता कसोता कोण सेट करता आणि कोण खाता हाची दखल सरकारान घेवची असा आता तरी जागे जायात जी पी एस सी तुम्हाला आणि गजा सांगता हावे आरटीआय घालून घेतलेले असा पहिलीचे हाज्या पहिलीचे जे चेअरमॅन आसलेले नोरोना ताणे तडका तडकाफिडकी मागे रिझाईन केले ड्रायव्हिंग गव्हर्नमेंट परफॉर्मन्स आरटीआय खंय भवून आला तो पळयात पहिलीचं चॅरमॅन आमचा बॉस्टन युनिवर्सिटीक आणि कसं हा नको खूप अप्लाय जाता थं प्रोग्रामांक अशा तरेचे करप्शन चलला अशा तरेचे स्कॅम चलला जे हे खं अप्लाय जाता ड्रायव्हिंग गव्हर्मेंट परफॉर्मन्स ताणे यांके शिकलं आताची जे असा चॅरमॅन न्यू जे चॅरमॅन असा हांवें गव्हर्नराक म्हणजे जी पी एस सी हे गव्हर्नरच्या अंडर गव्हर्नरक रिप्रेजेंटेशन दिलं गव्हर्नराकडे कंप्लेन दिली जायती दिल्ली असा सीएमाकडून दिल्ली असा एक दखल घेत गे, घेतली ना हे एक्स गव्हर्नर जे आशिल्ले श्रीधरन पिल्लई हांवें तरी पळले ताणें कसल्याच फ्रीडम फायटराच्या इश्यूचेर जितले हांवें मेल केले जितले फावटी बाय रजिस्टर पोस्ट एडी धाडले जो त्यांच्याकडे पत्र व्यवहार केलो लॅटरा केली ताजी कांयच त्यांच्यानी दखल घेतली ना पण हा पेपर पळतात की गव्हर्नर येता खोग्रामांना आरामात मजेशीर वयता गव्हर्नरचा रोल जर जी पी एस सीच्या जी पी एस सी त्यांच्या अंडर येता तर तांचेनी दखल घेऊन जी जी पी एस सीन चाललं किती हा दखल घेऊन असे हा कोणच घेणार सरकार म्हणता आपल्याला लागत ना पण जी पी एस सी ज्याच्या अंडर गव्हर्नरच्या अंडर येतात ताणी दखल घेऊन जी काहीच ही घेतलेली ना ताजे कायच एक्शन झालेली ना ताज्या कारणांची फावला मेळात तसे त्यांचे चलला भानगडी जो चालले असा जो स्कॅम चाललो असा व अजूनही चालू असा आताच जे हे एप्लाय केले पोस्टा खाती जे आता अप्लाय केले पंचवीस सात दोन हजार पंचवीस आता अप्लाय केले लास्ट डेट झाली पैसे भरले चलन भरले हावे फोन करून विचारले ती म्हणता अपडेट जातली हा प्रिंट्राउट के का म्हटले काल फोन लायना फुडे मागीर प्रेस कॉन्फरन्स जेव्हा हा नोट घातली इमिडियेट हे अपडेट झाले आणि हा प्रिंट घेऊन तुम्हाला दाखवला त्याच्यान पहिले अपडेट जाऊन नसलेले काहीच आणि दोन आठवडे तरी वतले काम अपडेट म्हणजे माझं एप्लिकेशन फॉर्म भरलो प्रोसेस केले चलन भरले त्याच्यानंतर तुमचे ते चलन हाडून जी पी एस सीन दाखवले म्हणजे माझं प्रोसेस कंप्लीट झाला हे अपडेट जल आफ्टर दी इमिडिएट आफ्टर दी ट्वेंटी फिफ्थ पण ते काय झाले ना तर अशा तरेचे हे स्कॅम्प जी पी एस सीन चालला आणि पैशाचे हे जे चाललं अशा ते सामके म्हणजे भुरगे फुडे जे फुडाराक जे असा आता गोवा स्टाफ गोवा स्टाफ कमिशन सुद्धा हातून घातला हे माझ्या मते चुकीचे हांगा त्यांना रिक्रुटमेंट कर कित्याक दिवप ते आपल्याक जाय तसे चाललं थंय ती तरी वेगळी बॉडी जाय आणि अशा तर हे फ्रीडम फायटाच्या भुरग्याचेर गेल्या दोन हजार पासून हो अन्याय चालला सरकारान हेची दखल जाय आणि हे स्केम अजे जे असा हजे उघड जाय सरकारान हेजेर इमिडिएट इन्क्वायरी बसून डिटेल ते असा घेवपाक जाय आनी आणि एक्शन जावपाक जाय तशेंच फ्रिडम फायटरचा भुग जो, जो कॉलिफाईड असा हा डॉक्टर शिवाजी शेठ जेणे कितलेच फाटी हा फाइट केली त्यांच्या वगडा आणि त्यांच्यानी प्रूव करून प्रयत्न कर केला त्यांना के तकल्य खूप दिवपी आम्ही भीत कोण येतात कोण वयता जी पी एस सी इनवर्ड आउटवड असतो कोण तरी हे सगळं चलय असे आज दिसपास लागला दखल घेऊ आणि बेगिना बेगीन तोडगो काढचो हजेर बेगिना बेगीन सुटाव करतो हे हा आमचे गोयचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत बा तुम्ही म्हले गनरां तुम्ही एक्शन घेऊना म्हणले तुम्ही पण आम्ही पास्टान पहिला जे लोक एक्शन घेऊ शोधतात त्यांचा ट्रान्सफर जाता म्हणून तुम्ही कसे पळतात खुक न्याय मिळतो मला दिसतं पण जे आम्ही कॉन्स्टिट्युशन म्हणतात आणि गव्हर्नर एक ऑनरेबल गव्हर्नमेंट उच्च पदा वेले असे पद आन असली गोष्टी इमिडियट दिवप जो शिक्षण कारभार असा शिक्षणाची जी गोष्ट असा आणि एज्युकेशन म्हटल्याबरोबर हा एक बऱ्या टिचर टीचर तरेचो शिक्षक ज्या तेन्ना तेन, तेन दिवपिना त्यांना लक्ष जाय आसलेले आणि जेन्ना ती तुम्ही का मेल येता बाय पोस्ट रजिस्टर धाडटा त्यांनी दखल कांयच घेना तर अशें दिसता की गव्हर्नर आम्ही भरगेपणात सिव्हिल सिव्हिस हातून शिकले की गव्हर्नर म्हटले की ताज्यो ह्यो ती जबाबदारी वयता त्यो जबाबदारी खंय गेल्यो हांगा अठरा हांव आयिल्लो आमच्या फ्रीडम फायटराच्या ह्याच्या खाती क्रांती दिना आयिल्ले थंय थं भाषण म्हाका ऐकून दिसले की तो खूपच पॉलिटिकल गजाली दिसूंक जाय जसं की गोंयान आज जी स्थिती आसा जे यंग एज्युकेटेड हायली कॉलिफाईड भरगे असा त्यांच्या शिक्षण खैतरी हे जॉक आणि जी पी एस कडेन तुम्ही दिला हे सगळे ए आणि बी कॅटेगरीचे म्हटल्यार ताण ही दखल घेऊच जाय असलेली हे कितें चालला तरी भीती अशा पळय अन्याय चालला इलिगलिटीज चल्ल्या ताज्याच बरोबर हे स्कॅम हा क्लिअर स्कॅम एक हजार तुम्ही घेता त्याचे तुम्ही लक्ष दिना हे क्लिअर ड्राफ्ट सारखं करून त्यांना दोन तीन पेजीचे डिटेल धाडलेले असा फ्रीडम फायटरच्या भूग्यांचं इशू धाडला माझो इशू धाडला जी पी एस धाडला अशा तरेचं चाललं म्हणजे आता आठ वर्ष झाली प्रिन्सिपल पोस्ट एक वर्ष एक वर्ष एक वर्ष एक वर्ष चलत रावतले पुढे पुढे किती सांचं मत असं उरतलं म्हणजे आणि म्हणताय की सायडीन आमचे सीएम म्हणतात की आमच्या एज्युकेशन क्षेत्रात आम्ही फुडे असा सामके फुडे पावल्या खंय फुडे पावले तर तसे आले अशा तरीचे चाललं आले सर खुंच्यान न्याय पळयता तुम्ही तुम्ही एलओपीक मेळतले खं खंयच्यान तुम्ही आता हो न्याय सोदता हांव सोदता आमचे आता अधिवेशन चालूच असा असेंब्लीन मुख्यमंत्रीन दखल घेवची हाची तुमच्याकडे तुम्ही जर गोवा स्टाफ सिलेक्शन कमिशन हातून घातले तर तुम्ही आता दखल घेऊ तुम्ही म्हटलं तुम्हीच अधिवेशयानं सांगलेले असेंब्लीन म्हटलेले की माका जीपीएससी लागाना रिक्रुटमेंट प्रोसेस ते करता रिक्रुटमेंट रिक्रु, प्रोसेस जाय जवळ कसलेच तातून हे असूक ट्रान्सपरन्स ट्रान्सपरंस जाय आता त्यांच्यानी दखल घेऊन हातून माझेच ती की माझ्या बरोबर आणि कसे भरपूर चल असले एक एक हजार म्हटलं घेता म्हटलं किती डोनेशनं घेतले भाषेत सहज घेता चलन घेता आणि त्यांना का विचारले काय सांगना जी पी एस सीचे तुम्ही पळयात केना भर वचात विचारात त्यांची वर्तवणूक बरोबर ना समके त्यांना असे दिसता की सीएम आणि बरोबर जे मिनिस्टर असतात त्यांच्या पेक्षा त्यांना वड पावर दिल्ला असा चेअरमेन जर फाटलो असलेला तर विचारूच नका आताचे मुद्दाम पळयात सीएम परस आणि मिनिस्टरा परस असे दिसता आणि खरी एक एलियन परग्रह कसं केला त्या अशा सो आयज जर हेजेर आयज तोडगो काढलो ना पुढे भुरग्यांचेर खूप अन्याय जातलो बरे शिक्षण शिक्षण घेतले असं भरगे खंयच्या समाजाचे असू ते खंयच्या वर्गाचे असू पण तेंचेर अन्याय जातो आणि अन्याय जर मोडून जाल्यार एकूच गजाल गजा एक्शन जावपाक जाय भितर जे बसल्या इतले वर्षा जे कितें केला पळय सगळ्यांचे इनवस्टिगेशन ताज्याच बरोबर एकाउंट चेक सगळे जाय कोण वयता माझे एक हजार गेले खंय हा सोडचो हो ना मजो एक हजार एप्लिकेशन धाडतूत एक हजार फी पे करतकूत तुम्ही रिजल्ट केला ना इंटरव्यू केला ना आणि रिएडवटाज केला पावर पॉवर तुम्हीच ठरलेला असा सगळे आम्हाला पावर असा पावर असा म्हणून म्हणजे तुम्ही कायच करचे ना फ पाच हजार फीज करतले वाढीतले सायमटेनियसली वाढितले वेरेज हा पळयात तुम्ही पिश्वभारतीचे प्रोसेस पळयात पिश्वभारतीचा प्रोसेस पळयात कशा तऱेचे स्कोर आ रिसर्च स्कोर हा आम्ही काहीच करू शकना जो जो स्कोअर हायेस्ट इज द बेस्ट तेका मेरीट बेसीचेर पोस्ट मेळटलो थंय कम्पीट करप हांवें ना म्हणून ना हा जरी फ्रिडम फायटरचा भुरगो आसलो ए आणि बी गॅजेटेड म्हाका कॅटेगरीन घातला हांव फायट करूनच घेता पण तुमचे युजीसी सारके क्लियर कट आसपाक जाय तांचे मार्क्स सिस्टम पळयात त्यांचे कांयच ना एका वर्सा इंटरव्यू झाली त्यांची आणि कोणाक तरी त्यांच्या रिकमेंड केले पार्वती पार्वतीकर म्हणून एकले बायले मनशे सिक्स्टी सेव्हन मार्क्स दिले 67 67 हा विचारले सिकस्टी सेवेन स्कोर झाला कसं मला झिरो पडला जायचं सिकस्टी सेवेन टोटल झाली कशी ते टू आर टी आर ना आन्सर ना कायच म्हणजे तुम्ही करीन ते पूर्व तुम्ही करीन ते सा। असले सामके चाललेले असा हांगा जी पी एस सी आणि स्कॅम जो आता व आय उघड झाला सरकारान दखल घेची आणि एसेंब्लीत ही मजो आवाज जो असा पावचो आणि जे स्कैम हंगा चालला आणि जे इलिगेलिटी चालल्या त्याच्याच बरोबर जो अन्याय म्हणजे झाला ताजे हा इन्व्हेस्टिगेशन जावचे आणि न्याय तो आता ना, तो आता जवळ आठ वर्ष झालो भरूच ना तसं खालीचा हेच हजे वेल्यानच कळटा की आमचे लेवल ख एज्युकेशनचे